पुन्हा जो ऍक्सिडेंट से महाविकास आघाडी का आंदोलन होता बदमी असं आहे की याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे आणि एवढंच नाही तर जुवेनाइल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युएनआल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे पहिल्यांदा पदचे जे मालक आहेत मुलाचे जे वडील आहेत यांना देखील अरेस्ट झालेली आहे त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे